नमस्कार, Me Uma. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तेव्हा आता मी मुलीला स्कूलमधून आणायला चाललेली आहे. ॲक्च्युली आता वाजले आहे दुपारचे दोन. सकाळची सगळी कामे झालेली आहेत, नाश्ता वगैरे, मुलीला सकाळी आवरून स्कूलमध्ये वगैरे सोडलं आहे, घरची सगळी कामे झालेली आहेत. आता मुलीला स्कूलमध्ये आणून परत घरातले कामं चालू, त्याच्यामुळे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथे मी मुलीला स्कूलमधून घरी घेऊन येत आहोत, मी, माझे मिस्टर आणि माझी मुलगी. घरी येताना रस्त्यात आम्हाला गाय दिसली, तेव्हा माझी मुलगी बोलली की मम्मी आपण गायला चपाती देऊयात. तर तिच्या टिफिनमध्ये होती चपाती, ती आम्ही उतरून त्या गायीला दिली. पण त्या गायीच्या दोन्ही डोळ्यातून खूप पाणी येत होतं, म्हणजे जशी काही ती रडत होती असं वाटत होतं आणि त्याचे टिपके असे खाली जमिनीवर पडत होते, एवढे तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, माहीत नाही का. मग आम्ही तिला चपाती खाऊ घातली आणि नंतर घरी निघालो. पण गाईला चपाती खाऊ घातल्यानंतर छान वाटलं की आपल्याकडून एक चांगली कृती झाली त्याच्यामुळे. आणि आम्ही नेहमी रस्त्याने गाय दिसली, कुत्रं दिसलं, कोणतंही जनावर दिसलं की नेहमी त्यांना काही ना काही खायला देतच असतो, म्हणजे बिस्किट वगैरे. जर मला गाय दिसली तर मी एखादी पालकची जुडी घेऊन तिला खायला देते, किंवा केळी, किंवा माझ्याकडे बटाटे असेल तर मी बटाटे पण गायला खाऊ घालते रस्त्याने, जर असतील जवळ तर भाजीमधले. इथे मी आल्यावरती सर्व कपडे धुतले. मुलीचा पण रोज युनिफॉर्म असतो, रोजचे सॉक्स असतात, हँकी वगैरे असतो, टिफिनचा हँकी, तिचा हँकी, सर्व कपडे मी इथं धुवून घेतली आहेत. नंतर मी ती स्वच्छ पिळून व्यवस्थित झटकून अशी वाळायला घातली आहेत. खरं तर आदल्या दिवशी मी कपडे धुतली नव्हती, म्हणून आदल्या दिवशीची आणि त्या दिवशीची अशी कपडे भरपूर होती आणि मग ती धुवून वगैरे व्यवस्थित सुकायला घातली. इथे मला रात्रीच्या जेवणासाठी मेथीचे पराठे बनवायचे होते, त्याच्यामुळे मी मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली होती. त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकत होते. डाळीचं पीठ टाकल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ पण त्याच्यामध्ये टाकायचं. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर तुम्ही आलं लसूणची पेस्ट टाकू शकता. आलं लसूणची पेस्ट थोडी जास्तच घ्यायची, म्हणजे पराठेला टेस्ट चांगली येते. आणि त्याच्यानंतर मी इथं लाल मिर्च पावडर, थोडंसं मीठ, धनापूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला आणि त्याच्यासोबतच दोन चमचे घट्ट दही, हे सगळं टाकून असं मिक्स केलं आहे. असं जेवढं तुम्ही छान मिक्स कराल ना तेवढं पराठे छान होतील. आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे, खूप पातळ पण नाही बनवायचं, नाहीतर मग ते लाटता येत नाही.
आणि हे असे माझे पराठे रेडी झाले होते. मेथीचे पराठे खूप टेस्टी आणि छान लागत होते आणि खूप खुसखुशीत असे झाले होते. त्याच्यानंतर मला एक ॲमेझॉनचं पार्सल रिसीव झालं, जे मी ऑर्डर केला होता ड्रेस. बजेटमध्ये आहे, खूप छान आहे. सहाशे नव्वद रुपयाचा आहे. कापड मटेरियल वगैरे सर्व काही छान आहे. ही त्याची पॅन्ट आहे, नॅरो बॉटम आहे. कुर्ता पण छान आहे, रेऑन मटेरियलमधला आहे आणि त्याचा दुपट्टा पण खूप मोठा आहे. कोणाला जर ह्याची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला त्याची लिंक देऊन देईल. आणि प्रिंट वगैरे पण खूप छान आहे. मला तरी आवडला आहे आहे हा ड्रेस. आणि त्याच्यानंतर मी हा परफ्यूम ऑर्डर केला होता बेलाविटाचा. खूप सुंदर फ्रेग्रन्स आहे याचा आणि खूप म्हणजे खूप वेळ छान राहतो आणि सॉफ्ट ह्याचा वास जो परफ्यूमचा येतो ना, खूप असा हेवी नाही आहे, सॉफ्ट आहे आणि दिवसभर राहतो खूप छान. रात्रीच्या जेवणानंतर सगळी भांडी वगैरे सिंक वगैरे क्लीन करून झालं होतं. व्हिडिओ आवडला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you.